नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर का व कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. पण चीन व अमेरिका या दोन देशातील संघर्षामुळे देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सर्वात प्रथम चीन व अमेरिका या दोन देशातील सोयाबीन बाबतीतचा संघर्ष काय आहे, याचा परिणाम नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि देशांतर्गत बाजारामध्ये मग अखेर का व कधी होऊ शकतो सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. सर्वात प्रथम चीन व अमेरिका या दोन देशातील असणारा टॅरिफ वॉर हा संघर्ष आहे तरी काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेनं सर्वात प्रथम चीनवरती टॅरिफ वाढवलं, म्हणजे चीनमधून येणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्याच्यावरती आयात शुल्क वाढवलं. मग या ठिकाणी चीननं सुद्धा काय केलं की प्रतिक्रिया म्हणून, काय असते क्रियेला प्रतिक्रिया असते. मग अशा परिस्थितीत चीननं पण काय केलं की अमेरिकेतून येणाऱ्या ज्या काही ॲग्री कमोडिटीज आहेत त्या सर्वांवरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलं.
तुमच्या माहितीस्तव चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा आयातकर्ता म्हणजे खरेदीदार देश आहे, तर अमेरिका हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा निर्यातकर्ता म्हणजे विक्रेता देश आहे. आता अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीनवरती चीननं किती टक्के आयात शुल्क वाढवले तर पंधरा टक्के, आणि हे पंधरा टक्के आयात शुल्क वाढवल्यामुळे जे सोयाबीन अमेरिकेतून चीनमध्ये दाखल होते ते मार्केटमध्ये पंधरा टक्क्यानं महाग या ठिकाणी झाले. याच्यामुळे चीनमधील जो काही त्या ठिकाणी उद्योजक आहे तो अमेरिकेतून सोयाबीन खरेदी करण्यासाठी काय आहे मित्रांनो या ठिकाणी दूर जात आहे. त्याला वाटते अमेरिकेतून येणारं सोयाबीन जर मी खरेदी केलं तर मला विनाकारण पंधरा टक्के पेमेंट एक्स्ट्रा करावी लागत आहे. मग याला पर्याय म्हणून तेथील उद्योजकांनी असा विचार केलाय, आणि याच्यामध्ये फक्त उद्योजक नाही तर सरकार देखील आहे की आपल्याला सेकंड ऑप्शन कोणता आहे, तर त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन भारत आहे. कशामुळे सांगतो, तर भारत हा चीनपासून अंतरानं फार जवळ आहे. म्हणजे जर चीननं भारतातून सोयाबीन, सोया तेल आणि सोयाबीन याची आयात करण्याचा विचार केला तर त्यांचा वाहतुकीचा खर्च वाचणार, त्याचबरोबर त्यांचा विम्याचा खर्च वाचणार व फार लवकर त्यांना डिलिव्हरी मिळणार. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर पंधरा एप्रिल नंतर आता चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात करणार. जशी जशी चीनची आयात पंधरा एप्रिल नंतर वाढणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार व त्याचबरोबर पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार. याचाही त्या ठिकाणी फायदा सोयाबीनच्या भाववाढीसाठी होऊ शकतो. यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार. ही तफावत पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनच्या बाजारभावाला चार हजार दोनशे पासून चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचवणार. याच्यानंतर लक्षात घ्या की हे होत असताना आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार तर दबावातच राहणार. यामुळे अमेरिकेमध्ये मे महिन्यात जी सोयाबीनची पेरणी होणार ती सुद्धा त्या ठिकाणी कमी होणार. अगोदरच तिथला शेतकरी म्हणायला लागले की आम्हाला काही परवडन झाले, त्यात पुन्हा हा प्रॉब्लेम, तर याच्यामुळं या ठिकाणी मे महिन्यात अमेरिकेमध्ये होणारी सोयाबीनची पेरणी ही घटू शकते. आणि जर असं झालं तर मात्र आपल्याला मेच्या शेवटी किंवा जूनच्या मध्यापर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं मत. परंतु सोयाबीनची विक्री ही जर तरच्या या तत्वावरती आपण काही करू शकत नाहीत, म्हणून साडेचार हजाराची भाव पातळी फारच लवकर सोयाबीन क्रॉस करणार आहे. तिथं आपण सोयाबीनची विक्री करावी की ज्यामुळं आपल्याला फायदा होऊ शकेल.
आणि जेव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचं भविष्य हे उज्ज्वल दिसत असलं तरी किती उज्ज्वल याबद्दल साशंकता आहे, म्हणून विक्री करत असताना विचार करून विक्री करावी हाच आपल्याला मोलाचा सल्ला. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आवडलाच असेल, त्यामुळं व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.